नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे 4 जून 2024 मंगळवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊ शकतो. काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच मागील 24 तासात राज्यातील हवामानात मोठा बदल झाला आहे आणि काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आजच्या हवामानाचे अंदाज. पण त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर आणि सायंकाळी महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्राच्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगाच्या गडगडाटासह मोठा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच कोकणात देखील आजच्या दरम्यान मोठ्या जोरदार पावसाला इशारा देण्यात आला आहे. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई वाराच्या परिसरामध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, रात्रीपर्यंत पाऊस पिळू शकतो. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पहिले स्थान यामध्ये भागांमध्ये पावसाला जोर जास्त राहील, तर काही परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होईल. तर यामध्ये नाशिक, मालेगाव आणि जळगावच्या भागांमध्ये पावसाला जोर असा रात्रीपर्यंत वाढलेला पाहायला मिळू शकतो, मोठा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मात्र नंदुरबार, धुळेच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस इशारा देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहायला जर झाले तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज रात्री मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्या दरम्यान काही भागांमध्ये वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर विदर्भात पहिले स्थान, विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच नागपूरच्या भागात देखील आज रात्री पावसाचा जोर वाढणार आहे असंही सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.